इली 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 इली, बाजूराव बाजूराव, चला उचला. यो. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे होळी, तर सगळ्यात आधी सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण होळीचा व्हिडिओ घेऊन येतोय. तर आमच्या कोकणामध्ये मालवणमध्ये कशा प्रकारे होळी साजरी केली जाते ते आज तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे होळी साजरी केली जाते. तर आमच्या मालवणमध्ये आम्ही एक सरळ उंच झाड तोडतो आणि ते नंतर होळीच्या ठिकाणी आणतो आणि त्यानंतर त्या झाडाला आंबोली बांधतो, म्हणजे आंब्याची टाळ. नंतर ही होळी उभी केली जाते. त्यानंतर होळीभोवती आग पेटवून नाचलं जातं. तर अशा प्रकारे आमची होळी असते आणि होळी तोडून आणताना आणि उभी करताना खूप मजा येते. तर ती मजा तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता दुपारचे तीन वाजले आहेत आणि आता आपण खाली चाललोय होळी तोडायला. आपल्यासोबत अशोक आहे. तर आता बघूया खालती जाऊन कुठचं झाड तोडतायत ते. हे बघा इकडे आहेत सगळेजण. ही आमच्या मालवण तालुक्यातील असगणी गावातील कुस्तळवाडीची होळी आहे. आमची वाडी कुस्तळवाडी. इकडे सगळीकडे कुळदाची शेती होती, आता कुळीत सगळा काढलाय. चालत चालत नदीवरती पोचलो आणि झाड कुठे आता बघूया. इकडे असा बोलले आहेत कोणतरी,
हो ते तरी तरी काय करून खात पकडते गेला.
लय लांब वाटतं झाड काहीतरी. कोकणात आमचे लय झाडं आहेत, तसं काही तोटो नाही. आणि दरवर्षी आपण झाडं लावतो पण.
ते कोणतरी सांगते झाडा तोडले
हा तेच, दरवर्षी आम्ही पावसात एवढी झाडं लावतो ना की सगळा हिरव्यागारच असतं कायम. लय लांब गेलो रे, एक किलोमीटर चाललो.
तरी पेक्षा लांबा.
हम्म इकडे हे झाड आहे, हे बघा, ह्याचा ना पण रे रतांब्याचा, रतांबी ना पण ही धरणारी नाही वाटतं, फळा लागत नाही ते का. तर हे झाड तोडायचंय.
वाव काय तारतांबी
कोणचं अरे रतांब्याचा.
रतांबी किती?
इकडसून बघूया, मुळातून तोडूची गरज नाही. हा वरसून तोडलं ना तर मग जिवंत पण राहतला आणि आपलं काम पण होतला. हम्म होय होय, मस्त. कुऱ्हाड वगैरे घेऊन आलोय. वरती चढाक होय अरे. सुधीर काका वरती गेलाय साफसफाई करायला.
काय रे आता होतो का इलो कोण?
वरती उभं राव काय. पंब्या काका जातोय होळी तोडायला वरती.
उतराने खाली एवढा खाली मारलेला त्यांना.
खायच्यासाठी पडात लकडी पडात.
लय वर लावलं तुझ्या.
हे बघा लेट इलो. काय होतं रे?
काही नाही बसलेला आहे.
हा? <laughs> अशोक लवकर इलो माझ्यासोबत. आता बघूया खायच्या साईडला पडता ती, त्या साईडलाच पडतली. इली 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 इली, बाजूराव बाजूराव. ओ पडली पडली. चला पडली मस्त सेफ साईडला. तर या होळीचे आता सगळे फांदे तोडायचे आहेत आणि एकदम सरळ उंच इथपर्यंत आंबोली बांधायची आहे, म्हणजे आंब्याचे टाळ.
नाही
नाही नाही तू नेमात जाते तेवढा वारा.
तरी पण शेडू खोई रे लेवलला. ह्याला व्यापार घेऊन बेनच घेऊ होती पाहिजे. म्हणजे तुला काढू जाऊन तो झोपडी घेऊ खोई
हालता काय ब
हो का?
ये. चला आता ना टाप मारून घेतोय
वर बघ त्याच्यावर
आणि ही शेडायची पण आहे, असे पट्टे मारायचे. एवढी लांब आहे बघा. शेंडा पण ठेवायचा असतो, शेंडा तोडत नाही. शेंड्याच्या वरती नंतर निशाण लावायचं असतं रात्री. तर आता हे शेडून झालं की आपण जाणार आहोत होळीच्या जागेवरती.
आज काय मला सगळा एकटे केल्यानंतर सगळा एकटे होत तर तशी खाव काय होतं.
नाही टाकूचा खेळत नाही.
तू कांद्यावर घे.
अरे पोद्या पोद्या हे अरे पटाकडे तुम्ही
पुढे काय मिळाला
आरामात
थांब टाकते ह्या काय
थांब, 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 एक मिनिट.
अरे पोद्या पोद्या
अरे पाठवलं ना काय रे, मला सुधराक सांगला, मला सुधरा ऐकणार ना, घेतच नाही ना.
अजून काढू
लावून दे.
अरे पाठी वजन नाही आहे.
सरळ वजन दे सरळ. पोद्या पोद्या पोद्या
भाई काय भाई बाहेर बाहेर झाली मग पुढे ये.
नाही नाही,
आमका सांगा, आमचे खान जातील.
पुढे घे, पुढे घे.
हा ये उतर उतर सोड. लय वजन आहे रे.
पुढच्या साईडला वजन आहे जास्त. एक ब्रेक घेतलेलो, आता डायरेक्ट नेऊया.
बरी हा काय
<laughs> चला उचला. यो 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 यो, खान मारा. हा उचला, चला.
जातली रे.
जोडा
थांबा थांबा थांबा. होळी बेतात गावली. तो येता पुढे
जाम जडा, पूर्ण माती झाली.
एक बाटली घेऊन होत नाही लागला.
हे पूर्ण खांद्यावर येतात लोड. अजून बराच लांब जायचा, पूर्ण मळो.
खांदे नाही असं वाटतं खांदे दाखता
चला
वैभवच्या बाहेर मारू.
कांदो गेलो कामातून, पूर्ण लोड येता. हे बघ हाताची बघ टेक्स्चर बघ कसं झाला.
माझं फाटला.
<laughs> तर अजून होळी इथून तिकडे पलीकडे न्यायची. प्लॅन काय आता न्यायची आहे की संध्याकाळी? संध्याकाळी. इथपर्यंत आणून ठेवली आहे, आता रात्री किंवा संध्याकाळी तिकडे घेऊन जाऊया. तर आता आम्ही चाललोय आंब्याची टाळ आणायला आंबोली
आंबोलीला चाललोय आपण. तिकडून आम्ही ह्याला जाऊ.
धबधब्यावर.
चला पटकन जा रे.
चला चला
ड्रायव्हर गेलो
आंबोली. <laughs> नदीच्या मधोमध हे बेट आहे, याला आम्ही भाटी बोलतो. तर तिकडेच हे आंब्याचं झाड आहे. चला चला. हुमले होत पटकीचं वाको लय होत.
हुमले होत, हुमले आलो होत काय पळाले.
नाही रे, आता खाली हो.
हा इलय झालंय, संपले.
हा गे.
हुमले होत. चला हे बघ हुमले. हुमले म्हणजे हे लाल मुंगे. हे गेली, हे बघ, हे बघ
जड रे बाबा माझ्या.
असं तर काय नाही पळतले. घे अशोक आपल्या थोडंच, हा थोडाच ठेवलं नाही. चला तर आता हे टाळ नेऊन ठेवायचे आहेत आणि त्यानंतर संध्याकाळी सात साडेसातला परत यायचं आहे आणि तेव्हा होळी घेऊन जायची आहे आणि नंतर उभी पण करायची आहे.
हे तरी घेऊन जायचं ना.
तर आता बाकीचा कार्यक्रम असणार आहे संध्याकाळी. हे नेऊन ठेवूया. चला चला होळीच्या जागेवरती येऊन पोहोचलोय आणि इकडे आता सगळे टाळ ठेवायचे. आंबोली हा, तर इकडे हे बघा गेल्या वर्षीच्या होळीचे खोड आहे. तर इथे आपली होळी उभी होणार आहे या वर्षीची. संध्याकाळी येऊन इथेच आपल्याला नेम काढायचा आहे, म्हणजे खड्डा खणायचा आहे आणि त्यानंतर इकडे आपली नवीन होळी उभी राहील. आता आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटूया. संध्याकाळचे साडेसात वाजले आहेत आणि आता मी परत चाललोय होळीकडे, तिकडून घेऊन यायची. बाकीचे पुढे गेले, बघूया. चला पब्लिक जमा झाला, आता घेऊन जायची आहे.
नाही काय.
वर्षा पण इला, तू घेतलं. वैभव पुढे गाण मारता वाटत. हे धरे घेऊया.
हे
हा संतोष पण आता. वा! चल उचल. वैभवने पुढे कान मारले ना. हे पुढे अजून एक राव.
पाठी मारा.
उचल यो.
होय होय, टाकू नको मत बाबा, टाकू नको.
चला चला चला.
काय
ए, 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 घातल्यान. हा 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 एक चोर. उठव उठव. हळू हळू गाडी रिवर्स मार.
हळू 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 हळू
काय करतोस बा आता?
हे जाऊन दे.
काय मिळालं?
ए थांब.
वर वर फिरा, वर फिरा, वर फिरा, वर घ्या.
हा, वरसून फिरव काय.
जाऊन दे, पाठी घे. पाठी घ्या आता.
ऐ रे. चला, होळी तर आली आहे.
ते उकला म्हणजे तेवढी एवढी
आता आंब्याचे टाळ बांधायला सुरुवात केली आहे.
अन्नात येऊ गेलो.
हे बघा, इथून वरतीपर्यंत बांधायचे.
एक एक दोन एक दोन तुम्ही एक दोन
अरे भिजव तरी भिजवलं रे ते काय भिजवलं रे, पण ते उंबाळले नाही रे चांगले.
ते ते जरा ह्या करा पटापट.
हा
पण सरस रावळा सरस रावळा चालू एके लेवल लागेल द्वार.
हा हई एक बाना का यादी एकले दुसऱ्या दोन तर इकडे दे आमच्याकडे.
टोकावरती वैभव नारळ बांधतोय आणि हे निशाण लावायचंय वरती.
बस झाली.
टाक धर, टाक धर.
मग ह्या का
लागत नाही कसं आहे.
अरे उकलीतच नाही काय त्यांका. ये घेवर घेवर.
लावूया.
अरे परत पाणी किती टाकला? अरे फिरवता वर वर त्याच्या जोर घेईल वाटत. दुसरा लाव काय होता अमोल होता आकडी घे, अमोल जरा आकडी घे तुझा.
वर वर.
हा येऊन दे, हा येऊन दे वर, हा येऊन दे वर. हा आता कसा येईल? दुसरा लाव. अरे होय सपल्या ये भाई द्या होता खाली घ्या दांडू.
दुसरा लाव, दुसरा लाव.
एक ना दोन दांडे
काढा हे काढा.
काढा आणि खाली घ्यावा, ठेवा खाली.
ओढ्यावर जाऊ दे होडी.
ए, अगडी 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 आमच्या खाली येऊन आमच्या. ए, आता काढा, मी खाली घ्यावा.
खाली
खाली घ्यावा तुमच्या येऊन.
नाही पुढे गावा जरा साहेब तुमका वर करू
अरे वर मोडताला टॉक तुम्ही पटकन.
पुढे गाव वर करू पुढे खाली गाडी पुढे गावा दाखवते.
खाली घ्यावा. सरळ लावले. अरे काढा पुढे घ्यावा नाही मोडताला वर. खाली घ्यावा सांगतो काय.
तुमच्या तिकटर काही येत नाही.
अरे नाही तो होय होय घेवा.
हा.
हे लक्ष खाली ठेव, खाली ठेव, जमिनीत ठेव.
उकला उकला उकला.
ए थांब, तकडे येतले, तकडे जातली.
थांब, थांब.
ह्या वेळेस ए अमोल तकडे करा तुमचा जरा, ते चिकट तकडे करा तुमचा जवळ इला.
हा बस, हा बस बस आता सरळ.
ए जरा जरा तुमचा पुढे घ्यावा.
ए, थांब, थांब. तुम्ही खाली घ्यावा.
खड्डे राहा व्हायचा.
हा होय होय.
तुमचा खाली घ्यावायचा.
काढा रे काढा.
पाहिजे.
बस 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 ह्या हातात दे.
माडारी जाऊ दे, माडारी
ते बाजून तिकट लावा.
अबे हे तकडे जा, तकडे जा.
ते बाजून लावा तिकट.
व्हायचा काढून ठेवा रे, व्हायचा काढा रे.
खाली लावा.
बस झाली रे, लय लय करता. काय धावणार काय करता?
हळूहळू हळूहळू घ्यावा.
काय धावणार विचार.
ए, बस, थांबा.
उभी करा ना.
उभी व्हायचं.
काय होय, काय आता लय लक्ष नको, लय लक्ष काय मस्करी करता?
बस, बस, धरून राहा आता.
लय लक्ष नको.
काय करतास तुम्ही?
लय लक्ष नको रे. होळी बुवा नेमात गेली आता ह्या मस्करी करतो.
त्यांना तिकडे जा. खायाक लावा ना. ए, भाग.
काय धावणार?
टिकटा काढा तुम्ही हाताने धरा सगळ्यांनी. टिकटा काढा आणि हातानेच धरा ना तो. समजत नाही काय? मग वाटी घाला, मग या. हलताय, इकडे येता बघ. धरून राहा सगळ्यांनी.
अरे होळी गेली नाही काय मॅडम, लकट तास खरे हो तुम्ही.
उलट अं, किती लांब झाली रे आणि तुम्ही जरा मोठी रोकडी.
पाणी घातल्यान त्या हा वैद्याच्या झिला वाचल्यान भूत तू दोनदा
होय होय रुंद झाली रे.
फायनली होळी उभी झाली.
मोठी होईल.
ती काय मोठी आहे बरं.
ही काय मोठी आहे.
बाबूरची आहे का ते?
टाक टाक.
व्यवस्थित मारते का ताप जरा आणि का
अजून माती घाल रे. माती वाज कमी झाली माती.
म्हणजे वाईट हे घाल जोरात ह्या कर.
चला, आता पूजा करायची आहे. हा देव आहे तो होळदेव ना, होळदेव.
हा, हो दे हो दे.
भाऊ पूजा करतोय आता. प्रत्येकाच्या घरातून एक एक नारळ आलाय, तर इथे आता ठेवतायत.
महाराजा तू अजगंचा पूर्वगणित महाराजा. तर महाराजा सालाबाद प्रमाणे हैसर आमची वाडीची होळी उभी करताना तुका भरला फळ देवता त्या पद्धतीचा ठेवलेला असा, त्याच्यात करून मान करून घे. काय जरी कोणत्या हातान चुकबरा तुझ्या ठिकाणात काय बोलण्या करण्यात झाली असली तरी बाजू ठेवून त्या भरल्या फळावर तू आपलं राजीव महाराज.
होय महाराजा.
असे शिरं काढ नाही तर.
तर पहिल्या दिवशीच्या होळीचा कार्यक्रम झाला आहे आणि इथून आता पाच दिवस आपली होळी असणार आहे. इथे रात्री यायचंय आणि रोज पूजा करायची आहे. तर मित्रांनो, होळीचा कार्यक्रम झाला आहे आणि आता मी घरी पोहोचलो आहे. तर आता इथून पाच दिवस आमची होळी असणार आहे. तर आता बघूया पुढे देखील तुम्हाला होळीचे व्हिडिओ नक्कीच बघायला भेटतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.